ते देशातील ज्यांच्यामुळे अर्थसंकल्पाला संपूर्णतः चालना मिळते अशा रोजगार निर्माण करणाऱ्या विविध संस्थानी व्यक्ती आणि त्याचबरोबर मला माझा भारत देश जे अटलजींनी सांगितले त्या पद्धतीने मला शत्रू बदलू शकतात, मित्र बदलू शकतात, पण माझा शेजारी मला बदलता येत नाही. या आंतरराष्ट्रीय एका प्रमेयानुसार माननीय मोदीजींनी आपल्या पहिला 2014च्या शपथेला SAARC देशातल्या सर्व राष्ट्रप्रमुखांना बोलवलं. आपल्या भारतीय राजकारणात याचा खोलवर परिणाम होईल असा निर्णय करणारे पहिले पंतप्रधान माननीय मोदीजी झाले. मोदीजींच्या सर्व निर्णयावर आपण बोलायला गेलं, धोरणांवर बोलायला गेलं, त्यांनी केलेल्या कार्यावर बोलायला गेलं तर वेळ खूप जाईल. पण केंद्रबिंदू गरीब माणूस. या माझ्या राष्ट्राचा विकास व्हायचा असेल तर गरीब आणि गरिबीतून उत्थान याला महत्त्व द्यावं लागेल. आणि म्हणून त्याचा फोकस, त्याचा फोकल पॉईंट, त्याचा केंद्रबिंदू केवळ घोषणापुरता गरीब नाही, तर सहभागितेत गरीब माणसाचं भलं व्हावं, सर्वंकष विकासाची कल्पना व्हावी. आणि मग आपल्याला लक्षात असं येतं, अंत्योदयात शेवटच्या माणसांना, करोडो भारतीयांना दोन वेळेचं अन्न मिळावं म्हणून त्यांना मोफत धनधान्य मिळण्यापासून फायनान्शियल इन्क्लुझिव्हनेसमध्ये आर्थिक सहभागिता वाढवण्यामध्ये माझ्या माता भगिनींच्या बँकेची अकाउंट्स जनधनची खोलावीत, अशी विक्रमी जनधनची अकाउंट आणि बरोबरीने मोफत सर्व आवश्यक असलेल्या नागरिकांना शिधा पोचणं यापर्यंतचा कार्यकाल केलेला दिसतो. भारत विविध अंगांनी वैविधतेने नटलेला देश आहे आणि म्हणून प्रत्येक राज्याच्या प्रथा परंपरा वेगळ्या आहेत, प्रत्येक राज्याची बोलीभाषा, मातृभाषा वेगवेगळ्या आहेत, प्रत्येक राज्यामध्ये असलेले सण उत्सव यातली विविधता आहे, प्रत्येक राज्यामध्ये असलेल्या शेती विषयक असणाऱ्या पिकांमधली विविधता हेरणारा प्रधानमंत्री अशीच त्यांची ओळख करून द्यायला लागेल. एक प्रधानमंत्री त्याच्या प्रधानमंत्र्याच्या काळात आणि त्याआधीसुद्धा भारतातल्या प्रत्येक जिल्ह्यावर एक रात्र निवास केला आहे असा थेट संपर्क असलेला दुसरा प्रधानमंत्री आपल्याला दिसणं कठीण.
सर्व जिल्ह्यांमध्ये भारतातील एक रात्र ज्यांनी किमान एक रात्र घालवली आहे, असा प्रवास, असा संवाद, अशी सहनशीलता, अशी संवेदनशीलता आणि मग प्रधानमंत्री भारतीय राजकारणाची परिमाण बदलणार आहे. आणि विविधतेला एकत्र आणण्यासाठी ज्याचा उल्लेख मी मगाशी आपल्यासमोर केला, त्या विविध अंगांना एकत्रितपणे विचार करताना प्रथम राष्ट्र या विचाराला केंद्रबिंदू मानून त्या त्या राज्यातल्या प्रमुख महत्त्वाच्या जनहिताच्या परंपरेच्या सर्व गोष्टींना एकत्र बांधून एक भारत श्रेष्ठ भारत अशी मांडणी केवळ नाही, तर त्याच्या अनुभूती करत त्याचा प्रत्यक्ष कारवाई करणारा प्रधानमंत्री, मला असं वाटतं भारतीय राजकारणात या पद्धतीने विविध अंगाने नटलेल्या भारताला एकत्रपणे मांडणारा जगासमोरचा प्रधानमंत्री हे माननीय मोदीजींच्या रूपाने आपण त्या ठिकाणी पाहतो आहोत. हेही आपल्या लक्षात येईल की कठीण निर्णय याला लागणारं आत्मविश्वास, आत्मबल आणि जनसमर्थन यामध्ये मोदी 100% त्या त्या काळात मोदीजी यशस्वी झालेले दिसतात. करोनाच्या काळामध्ये असलेला जनता कर्फ्यू असेल, नोटबंदीच्या काळात आपल्याच आमदनीतून कमवलेल्या आणि बँकेत सुरक्षित ठेवलेल्या भारतीयांना भ्रष्टाचाराच्या विरोधाच्या लढाईत तुमचं सहकार्य मला हवं आहे आणि म्हणून तुमचाच बँकेतला असलेला तुमच्या मेहनतीचा पैसा हा काढण्यासाठी थोडा धीर धरा, अशा कठीण विषयात जनसमर्थन मिळवणं असेल, या सगळ्या घटना माननीय मोदीजींचं नेतृत्व संपूर्ण भारताने किती आपणवलंय हे त्या ठिकाणी उद्धृत करतात. आपण आजूबाजूच्या देशांमध्ये पाहतोय, आज नेपाळमधल्या झालेल्या घटनाक्रमामध्ये समाज माध्यमांवर होऊ घातलेल्या अडचणी किंवा होऊ घातलेल्या बंदी किंवा होऊ घातलेले निर्णय यातना उठलेली तरुणाई आणि त्यातना झालेलं परिवर्तन, पण एका देशाशी त्या ठिकाणी आपले संबंध नीट सुधरत नसतील तो देश या विषयावरना भूमिका घेताना एखाद्या समाज माध्यम टिकटॉक सारखं मी देशाला आवाहन करतो की आपण याच्यावर थोडीशी बंदी आणूया. जनतेने 140 कोटी भारतीयांनी दिलेलं समर्थन हे या काल परवाच्या नेपाळच्या घटनेवरून मोदीजींच्याबद्दल भारतवासी आणि भारत यातल्या विश्वासाचं चित्रच निर्माण करतात. मोदीजींनी आयाम जे नवनवीन राजकारणात दिले, त्यामध्ये लक्षात असं येतं की असा पहिला प्रधानमंत्री आहे की ज्याने 26 जानेवारी ते 15 ऑगस्ट या कुठल्याही लाल किल्ल्यावरून किंवा अन्य देशाला संबोधित करताना माझ्या मनचं मी बोलीन असं न करता वर्षभरात तुम्हाला काय वाटतं प्रधानमंत्र्यांनी केलं पाहिजे या गोष्टी ईमेलमार्फत आणून मागवून त्याच्यावर विचार करून प्रधानमंत्री देशाला संबोधित करतो. लोकशाहीचं यापेक्षाची सर्वसमावेशकतेचं उदाहरण भारतीय राजकारणात मोदीजी सोडून दिसत नाही.